सरकार, चिमणी परवा सुया शोधत होती, सापडलं का तिला?
ती सुया शोधत नव्हती.
मी चोरी केली असा संशय आला तुला? आपला बाप चोर आहे असं वाटतं तुला?
बाबा, काहीतरी गैरसमज.
तू जरा गप्प बस. बाबा, तुम्हाला पैसे हवे होते तर माझ्याकडे मागायचे ना, मी काय नाही म्हणणार होते का? असं कशाला वागायचं?
म्हणजे मी चोरी केली असं म्हणायचं तुला?
तुमच्या ट्रंकेत पैसे पाहिलेत मी बाबा.
अगा मोर खमोली ते पैसे.
एक शब्द बोलायचा नाही.
बोलायचं नाही. पृथ्वीवर गाफीलपणे हिंडणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं समोर वावरत असताना मी बोलायचं नाही. तिला माहिती आहे माझ्या क्रोधाला हात नाही, पाय नाही, लुळा पांगळा आहे मी. वडारांना अर्धवट चिरलेल्या डुकराचं धड नुसतं गटारात तडफडणार. मी पैसे चोरले, मी पैसे चोरले. सरकार, तुम्हाला ठाऊक आहे मी कधीही चोरी केली नाही.
मला माहिती आहे हो, तुम्ही काही नाही केलंय, पण रागवायचं नाही.
नाही, रागवून काय फायदा आहे? आणि रडणार सुद्धा नाही. माझ्या डोळ्यात आसव जमा व्हायला लागली तर खे खिळे मारून खाचा खाचा करून टाकीन डोळ्याच्या. पण या या यांच्या समोर मी रडणार नाही. बेशरम मुली, मी पैसे चोरले, मी पैसे चोरले, मी पैसे चोरले.
तुम्ही पैसे चोरले,
चिमणे, फक्त एकदा, एकदाच फक्त तू चोरी नाही केली म्हणून सांग. तुझ्या तोंडातून फक्त फक्त एकदा, एकदाच येऊ दे की चोरी नाही केली म्हणून.
चोरले तुम्ही पैसे.
अहो, तू पोलिसांना बोलाव, तेच योग्य ठरेल. चांगले पांग फेडले साईबाबाचे.
हे बघ आई.
बास, तू पोलिसांना बोलाव, आम्हाला हातकड्या घाल. चला हो, तुम्ही ठीक आहात ना? हा, कुठे पळून जात नाही होत आम्ही. चला.
तुम्हाला मी तेव्हाच सांगत होते, माझा जीव कोणतो इथे, तो इथे.
मूर्तिमंत भयंकरपणा पृथ्वीच्या पाठीवर जेव्हा संचारत असतो तेव्हा हे कभिन्न कपटी रूप लपवण्यासाठी निर्भीड अंधकारा ही दरी कोठे सापडणार? म्हणून हे बहुरूपी कपटा तू अशी जागा न शोधता आपले हिडीच रूप स्मित वदनानं झाकावं हेच खरं आहे. खूप लायक अभ्यासू माणूस होता. आम्हा नटांचं जीणं म्हणजे शाप असतो रे एक प्रकारचा. सदा भीतीनं ग्रासलेली, हर्षावर प्रेम करणारी मतलेबी जात आमची. ही झगमगणारी ओळख कमी झालेली असते. सदैव स्वतःच्या प्रेमात आकंठ डुंबावं लागतं इथं. मग अशी मस्त झिलई येते कातडीला. मुळात सिनेमा नाटकवाल्यांची दुनिया नकली. धड माणसाला आपलेपण टिकवणं महाकर्म कठीण आहे, महाकर्म कठीण आहे. जबर किंमत मोजावी लागते. <laughs> हा रंगमंच आहे ना, हा दिसतो एवढा आहे. संपूर्ण जग सामावून घेण्याची क्षमता आहे याच्यात. खूप खोल आहे. बेईमानी बाहेर फेकतो, त्याचे पाईक व्हा, भडवे नव्हे. रंगभूमीवरचा मान मरातब आणि हेवा वाटावा असं ऐश्वर्य भोगलेला हा कलावंत, ज्याच्या पाठीवर सरस्वतीच्या मोठमोठ्या व्यक्तीने हात ठेवले, तो हा NATSAMRAT त्यांच्या दारातील लाचार कुत्रा होऊन पडलाय. त्याला चोर म्हणा, डाकू म्हणा, काय फरक पडतोय? त्याचा दोष इतका, त्यानं मुलांच्यावर विश्वास टाकला.
बाबा नाही बाबा, बाबा चुकली तुमची चिमणी.
नाही नाही शोभत तोंडात तुझ्या हे शब्द. माझी चिमणी होती, गेली, मेली ती. आता कुणी माझं नाही आणि मी कुणाचं नाही.